9 डिसेंबर 2024 मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. अपहरण झाल्यास काहीच वेळात त्यांचा मृतदेह रस्त्यावर सापडला. देशमुख यांच्या अंगावर मारहाण झाल्याच्या खुणा होत्या. अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. पण मारहाण झाली त्या 2-3 तासात नेमकं काय घडलं याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. 3 मार्चच्या रात्री हे फोटो व्हायरल झाले आणि त्यानंतर देवगिरी बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजीनामा द्याच असा आदेश दिल्याचं सांगण्यात येतंय. पुढे 4 मार्चच्या सकाळी मुंडेंनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला. पण त्यानंतर लगेचच धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी होऊ लागली. Santosh Deshmukh यांना मारहाण होतानाचे व्हायरल झालेले फोटो, चार्जशीटमध्ये धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिक कराड, तर ज्यांनी देशमुखांना अमानुषपणे मारलं ते आरोपी धनंजय मुंडेचे कार्यकर्ते असल्याचं सांगण्यात येतंय. यामुळे धनंजय मुंडे यांना खरंच सहआरोपी करण्यात येईल का? मनोज जरांगे यांनी मागणी केल्याप्रमाणे त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल होईल का? पाहूया या व्हिडिओमध्ये. Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो व्हायरल होण्याच्या अगोदरच धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी होत होती. मनोज जरांगे, संदीप क्षीरसागर यांनी मुंडेंना सहआरोपी करा अशी मागणी अनेकदा केली होती. धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा मुद्दा अधिकच तापला. सीआयडीने या प्रकरणात 1,500 पेक्षा जास्त पानांची चार्जशीट दाखल केली. त्यात वाल्मिक कराडला आरोपी क्रमांक 1 ठरवण्यात आलं. सोबतच खंडणीच्या गुन्ह्यातूनच ही हत्या झाल्याचंही यात नमूद करण्यात आलंय. या चार्जशीटमध्ये पुरावा म्हणून पोलिसांनी Santosh Deshmukh यांची हत्या करतानाचे फोटो तसेच व्हिडिओमधले स्क्रीनशॉट जोडले. 3 मार्चला रात्री हे फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले. देशमुखांची किती क्रूरपणे हत्या झाली, हत्या करतेवेळी आरोपी कसे हसत होते हे सर्व महाराष्ट्रासमोर आलं. त्यानंतर 4 मार्चच्या सकाळी धनंजय मुंडेंनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. धनंजय मुंडेला सहआरोपी करणं शक्य आहे का? तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात चार्जशीटमध्ये थेट कोणताच पुरावा नाहीये. वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी आहेत. त्यांनी आवादा कंपनीकडे खंडणी मागितली आणि त्यानंतर हे सगळं घडलं असं सीआयडीने चार्जशीटमध्ये नमूद केलंय.
वाल्मिक कराडने सुनील शिंदे यांच्याशी फोनवरून संवाद साधला. सुदर्शन घुले यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना खंडणी वसूल करायला लावली असं सीआयडीने चार्जशीटमध्ये नमूद केले. पण या सगळ्यात कुठंच धनंजय मुंडे यांचा उल्लेख नाहीये. सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. सोबतच विष्णू साठेंनी वाल्मिक कराड तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच हे सगळं घडत असल्याचे पुरावे समोर आले आहेत. पण थेट धनंजय मुंडेच्या विरोधात कुठलाही पुरावा चार्जशीटमध्ये नमूद नाही. दुसरा मुद्दा म्हणजे खंडणीच्या प्रकरणाचे धागेदोरे. वाल्मिक कराड आणि सुनील शिंदे यांचं फोनवर बोलणं झालं होतं. या संपूर्ण प्रकरणाची आणखी सखोल चौकशी होऊ शकते. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या मुंबईच्या निवासस्थानी खंडणीसाठी बैठक झाली की नाही याचा खुलासा धनंजय मुंडेने करावा असा आरोप केला होता. या आरोपाची चौकशी होण्याचीही शक्यता आहे. जर टावर लोकेशन, साक्षीदाराचे जबाब यावरून याबद्दलची काही माहिती हाती लागली तर धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढतील असा अंदाज आहे. या संपूर्ण प्रकरणात एक चर्चा अशी देखील होत आहे, नेमकं आरोपीचं थेट धनंजय मुंडेशी कनेक्शन लागतंय का? सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर काही आरोपींचे सुद्धा धनंजय मुंडे यांच्यासोबत फोटो आहेत. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा बिझनेस पार्टनर असल्याचेही समोर आले. आरोपीसोबत फोटो आहेत किंवा वाल्मिक कराड बिझनेस पार्टनर आहे म्हणून धनंजय मुंडेंना सहआरोपी केलं जाणार नाही. जास्तीत जास्त धनंजय मुंडेंना चौकशीसाठी बोलावू शकतात असं कायदेतज्ञांकडून सांगण्यात येतंय. पण खंडणी प्रकरणात धनंजय मुंडे यांची लिंक लागली तरच कारवाई होऊ शकते अशी शक्यताही वर्तवली जाते.